आज पोळ्यामुळं असल्यामुळं बैल पोळा, त्याच्यामुळं स्वयंपाक चाललाय. वाढू झालं स्वयंपाक चालू या, पण माझं काम चाललेलं. एका आबाळ आलं ना, असलं वारं सुटलंय ना, काही विचारायलाच नको. हलव की बाळा ती भजी.
एका साईडने.
दमाने दमाने. ज्ञानेश्वरी म्हणली मी करते भजी मम्मी, तो आवर राहडा. तिला म्हणलं पसारा कपडे आत ठेव, ते काय वाढू झालं ठेवानाच. मग म्हणलं चला
चाललंय तिथं ते.
हा तुम्हीच करा म्हणलं स्वयंपाक, मी करते बाहेरचं काम, मला काय प्रॉब्लेम नाही, चलू द्या म्हणलं. असं कसं वाटतंय आणू तुला? चांगलं वाटतंय ना?
आरुणी सगळं पुराण वाटलं बघ की.
चांगलं वाटतंय ना पुरण?
मग
एकीला पुरण वाटाय बसावले आणि एकीला भजी काढाय बसावले, असंच पाहिजे. काम करा म्हणलं ना ह्यांना लय वैताग येतोय, त्रास होतोय जेवाला.
अगं आता केलंच पाहिजे की त्यांनी काम.
हो का? मी चहा प्यायला आली होती, गुरं आणाय जायचं या. पुरण परतून हे करून झाले, भात शिजलाय. हो का, इथं भात पण झालाय, आमटी करायची राहिली. निवद दाखवायच्यात ना, बैलपोळा असल्यामुळे आमच्या इकडे दाखवतात निवद सणाचं. आमटी
आमची चालली बाया पावसाच्या बेन बेन कसली का होईना.
चला, लय आभाळ आलंय, <coughs> असलं घर असतंय ना, असलं वारं सुटलं, मी तर इतकी दचकली. धुणं निमत वाऱ्याने परत गोळा करून आणलं.
काय ते काय वारे वे.
कालवा सुटलंय म्हणून सांगितले.
या काय हा
हा
कालवा सुटलंय, तिकडे गेले.
बर बर,
सुटलंय का?
वासरू सुटले वाटतं. चला
जाईन बाया खाईन कोणाचं काय.
काय नाही, त्यांच्या रानात कणसाचं बांधलंय, ते म्हातारं गेलं.
कंस खाईन दुसरं काय.
हो का, तर असू द्या, चाललंय ना का आभाळ. कसलं वारं सुटलंय येड्यासारखं, लयच भिली मी तर आहो.
ये घेऊन आपण टाक.
आबाळ आलंय आणि इतका पाऊस पडलाय ना तिकडं पटांगणात, ती का बिना कपड्याचं हिंडतंय काय जण.
आपलं टाकून बकरा नेलं आपलं.
हो का, लयच वारं सुटलंय. असू द्या, चाललाय स्वयंपाक चालू आहे आमचा. चहा आल्यावरच पिते आता. कसलं गार असतंय तो का, लागलं टिपकायला.
ती गेली पीठ टाकायला आंब्यातला म्हणून मला आलं ते.
हा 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 हो का,
म्हणलं आंब्याला मी सकाळी बांधलेलं गुरं.
आतच बांधले ते, खाया नाही टाकलं, पण
आता काय येतं त्यांना आता काय नाही.
पाणी दाखवलं आणि बांधली. गुरं आणाय गेलती ना, सगळी भिजली. का पाऊस सुरू झालाय, इजाही लावलेलं ऐकू येतंय ना?
घेतलं काय ते.
आ
काय करतंय?
काय पोरांनी पाणी सांडलं वाटतं. वली वली कपडे सगळे आणून टाकले इकडं इकडं. पुरण वाटून झालं, आमटी पण कडाई घालून झाली या. गुरं बांधस्तवर पान दाखवस्तवर भिजली. आता चहा प्यायचा आणि मस्तपैकी पोळ्या लाटायच्या. आणि पाऊस बंद झाल्यानंतर ना गुरं फिरं साधवायची सगळी. आता काय इलाज नाही, पावसात काय करू शकत नाही आता काय. ओली झाली सगळी, गार लागायला लागलं. पाऊस पडतोय छान. थोडं शिकते आता दोन कशी.
कुकुला जागा आहे का बाळा? जा की बसा तिथं सरपणापाशी, नाही तर सरपणाचा कागद उघडा करतात ना, मग सरपण भिजतं सगळं. आता पटापटा चुलीवर लाटून घ्यायच्या पोळ्याला गार लागायला लागला आता. पण सारखी कपडे भिजव ओली वाळायची आता लय पंचायत झाली या. आज कपडे धुतलेली ओलीच आहे ती,
हम्म.
आता उद्या आणि वाळू घालावं लागतेली. छान अशा पुरणपोळ्या तुम्ही पण या सगळेजण खायला. आता लाटून घेतो, या तुम्ही पण चहा प्यायला. आधी म्हणलं चहा प्यावं, लय गार लागतं या.
तर काय येतं नाही, चहा पित नाही सकाळपासून.
कसं झालं, 4 दिवस झाला आंघोळ्या चाललेले, आताच कपडे बिपडे बदलली होती, चांगली टाकाटक साडी घातली, मेकअप केला, पण पावसाला वाटलं असेल नको आणि हिला भिजवावी म्हणून त्याने आणि का आंघोळ घातली मला. असू द्या, ओल्या पडद्याने चाललंय या सोमवारपासून.
बरोबर, जाऊन ते साड्या घालायच्या नवीन नवीन.
उद्या हाय पिवळा कलर, हाय का पिवळी साडी?
मी काढून ठेवली.
आत्याने तर काढून ठेवली. उद्या पिवळा कलर आहे, मला नव्हतं माहिती, पण बरेच जण टाकतात म्हणून म्हणलं चला आपण पण उद्या पिवळा कलर घाला. नको गं बाळा पाण्यात
पाऊस पडायला लागलाय.
तू काय करू नको, आता नुसतं बघत राहा.
आणि
तू नुसते लांबनं पोळ्या शिक आता बाळा, असं बघायचं नुसतं.
ह्यात काय करताय?
निवद.
हा, आता नेमका पाऊस पडायला लागलाय.
निवांत निवांत आता पोरं चालली.
आजपासून पाऊसच आहे बाळा, पोळ्याचा पाऊसच येतो. सगळ्यांचं धुणं दाणं झालं, म्हणलं असं आता बास करा, आता तुमचं लय दिन झालंय धुवायचं.
उघडीत दिली की 4 दिवस.
4-5 दिवस म्हणलं असं आता तुम्हाला मोकळीक दिली या, आता सुरू आजपासून. उद्या बसायचं घट, नवरात्र नवरात्र, आणि आमच्या चालल्यात पोळ्या. अगं चिव चिवया बघ की ग कसं चाललंय या.
चिवी नाचती कणिक मागाच्या धरणं. बर, मागाच्या धरणं भजी ती केल्याला दाखवलं तुम्हाला होय.
अरे आज हो,
अगं नका उघडून दम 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 काय नाही त्याला लागत.
अजून आता गुरांचं हे करायचंय थोडं.
ठीक आहे की उलताना उलताना दे.
मगाच्या धरणं रिमझिम रिमझिम पडती या. लईच पाऊस पडला मगाच्या धरणं, पाऊसच पडत होता. आणि मम्मी गेली गुरं बांधाय. मम्मी इकडचा बल नाही वय लागला.
बर लागल्यात पण अजूनच लागल्यात, लाईट हल्ली असते आता काय करतो, लाईट नाही हो ते. आताशी पाऊस बंद झाला, कवापासून पाऊस येतोय. गुरांना गोळी मांडायची, कोंबड्या डालायच्यात, सगळं राहिलं. आज पोळा असून सुद्धा त्यांचं हे नाही. आता दिसाना पण अंधारातून काहीच होईना. ती मुरकी ह्या घालायच्या, सगळं नवीन आणलंय, धार काढायची, कशाचं काय स्वयंपाक उरकला सगळा, पण लाईट पोळा आणि पण पाऊसच येतो या, भिजायलाच लागले आता अंधारात सगळं.
पाऊसच पडतोय मागाच्या धरणं, काय बंदच.
तर हे काम केल्याशिवाय तर काय सुख नाही, लय अवघड आहे.
असू दे.
काय पाऊस पडला पण ते पण बरंच झालं होय.
पाऊस लईच आला म्हणजे काय मापच नाही पावसाचं. होय अण्णा.
हम्म.
पाऊस पण पाहिजे, असू द्या. 8 दिवस झालं पाऊस नव्हता, पण पोळ्याचा कसा मुहूर्त, दरवर्षी पोळ्याला असतोच पाऊस.
हम्म. असून द्या. बाय सगळ्यांना.
बाय आता गाईला हळदी कुकू लावून पोळी चारते.
ते गोंड ते बांधायचं, रंगवायचं, ते सगळंच राहिलं पावसामुळे होय.
हळदी आता काय रे करतो, पावसाने काय सुचून दिलं नाही, सगळं आणून ठेवलं या. आता हळदी कुकू ही लावती तिला आणि पोळी चारती त्यांना, पोळी चारावं लागते आज वर्षाचा सण म्हणल्यानंतर.
हम्म. बाय सगळ्यांना.
धुवून हे करून सगळं करून काढलंय त्यांना.
आता हे बंद करायचं का? बंद करायचं म्हणलं.
आता हे करते की आता त्यांना हळदी कुंकू.
स्वयंपाक झाला सगळा.
स्वयंपाक झाला सगळ्या, भांडी घासली, पाऊस येत होता तर वर आवरलं घरातलं. आता हळदी कुकू आणती, पोळी आणती त्यांना.
बरं, बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, गुड नाईट. सगळं पूर्ण काय तुम्हाला दाखवायला चालू नाही, असू द्या, घ्या समजून. पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, काहीतरी छान अशी कमेंट टाका. बाय सगळ्यांना, गुड नाईट.